पावसाळी कविता या काव्यसंग्रहातील कवी ना धों महानोर यांची हे खेडे अंधाराचे हे काव्य मी आज सादर करतोय. हे खेडे अंधाराचे, हे खेडे प्रकाशाचे, जन्मोजन्मी लखतरलेले, दुःख घेऊन चालत आले. मर्तिकाच्या दुःखापरीस पांघर घालून आयुष्याची, लखलख उन्हात न्हावून धुवून परस तिला गाणे गाते. हे खेडे मोरापरीस मेघांसाठी थिरकत जाते, ढेकळांच्या गर्तेमधून मृगामधले गाणे गाते. ढेकळांच्या गर्तेमधून मृगामधले गाणे गाते. माती नवा जन्म घेते. तुम्हाला हा जर कविता संग्रह हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी या कविता संग्रहाची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हा कविता संग्रह ऑर्डर करू शकता. तुम्हाला जर याच प्रकारचं नवनवीन कंटेंट ऐकायचं असेल तर सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.